दो मला दोन मिनिटं मला असं वाटलं की मी गावी आहे मी गावला गावाच्या माझ्या अंगणात बसून आणि हा कार्यक्रम बघतो जे साहेबांसाठी आम्ही गीत या ठिकाणी मी तयार केलं आहे आणि बरोबर त्या टायमिंगला साहेबांची एंट्री आज या व्यासपीठावर रंगमंचावर झाली दोघ माझ्यासारख्या छोट्याशा कलाकाराचा आहे हा माणसाला सुखाचा दिवस धावणार आणि इंजिन गाडीच ते पुन्हा दोषाने धावणार अरे राज साहेबांच्या तालमीत या राजसाहेबांच्या तालमीत जाधव साहेब पुन्हा हा झेंडा रोवणार प्रत्येक सामान्य माणसाला आज भावणार मग शिकव सगळ्यांकडे पार करा साहेबांच्या तनमित पालघर जिल्ह्यात राज साहेबांच्या तालमीत पालघर जिल्ह्यात आणि अविनाशी जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात अविनाशी जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात परिस्थिती अविनशात साहेब कार्य जमनात अविनाश

राजा आहे हो नात घेऊ सतावर राजा आहे नात अविनाश जातव साहेब कार्य कध्या जमानाथ अविनाश जातव साहेब कार्य प्रद्या समानात साहेब <muchas> साहेबांगर <muchas> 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 आज आमच्या ऋषीने आणि त्याच्या सगळ्या टीम मला दोन मिनिट मला असं माझ्या अंगणात बसून आणि हा कार्यक्रम बघतो वसई विला मुंबई सारख्या शहरात आपल्या कोकणातली खूप लोक आहेत अशा प्रकारचे कार्यक्रम होत नाही मी आज सांगतो की असा कार्यक्रम पुढचा मी खाण्यात घेणार खाण्याचा लोकांचा लोकांना एवढा उत्तम कार्यक्रम संपूर्ण टीम मागे अनेक वर्षापासून उत्तम कार्यक्रम घेत आहेत एक कार्यक्रम तिकडे चालू असताना तिथे एवढा मोठा कार्यक्रम घेणं याला जिगत लागतं जिगर तू दाखवलास त्याबद्दल तुझे मनापासून अभिनंदन संपूर्ण तुझ्या टीमचे अभिनंदन आणि खरं तर मला असं नेहमी वाटतं की मारामारी आम्हीच करतो भांडणं आम्हीच करतो मला इथे ओपन पाल फार असतात ओपन भांडतात एकमेकांची मी म्हणणं धमकी देतोय की नक्की काय करतोय शेवटपर्यंत थांबायचं की काय करायचं करतच नव्हतं मला बाई एवढी ओपन धमकी आम्ही पण देत नाही असं भेटत तुम्ही तुम्ही तो असो तुम्हाला तुमच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा फक्त एक अपेक्षा आहे की ज्या वेळेला हे सगळं कार्यक्रम संपेल त्यावेळेला तुम्ही दोघेही मित्र असणं गरजेचं तुमच्या शक्ती मला दोघांनी दोघा नाही शुभेच्छा तुझ्या सगळ्या टीमचा उत्साह पाहिल्यास हा उत्साह आणावा लागतो तो तुमच्या गाण्यात येतो तुमच्या त्या मांडणीत नाही येतो असा उत्साहा तुम्ही सतत ठेवावा आपल्या कोकणाची संस्कृती जपावी अशी अपेक्षा बाळगतो आणि तुमचं सांगतो होळीला गावी जाणार का आम्हाला पण आमदार आम्ही पण होळी द्या तुमच्याबरोबर आणि असाच उत्साह स्वतःमध्ये ठेवा